नमस्कार सगळ्यांना. खूप छान आता अनुभव ऐकला आपण मालतीताईंचा आणि त्याआधी आपण ऐकलेले सगळे अनुभव खरंच खूप सुंदर. रोज म्हणजे हे अनुभव ऐकायला आणि त्यांना काय काय छान वाटलं त्याच्यामध्ये काहीतरी नवीन पण असतं की अरे हे पण त्यांचं छान झालं. तर ह्याच्यासाठी मी सुद्धा असं अगदी वही घेऊन बसून किंवा कोणाचं रेकॉर्ड करून आणि मग ते पाठवायला मला फार फार आवडतं. कारण का की त्याच्याने खूप जणांना प्रेरणा मिळते की अरे आपण ऐकलं पाहिजे. तर मालतीताईंना खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या माझ्याकडून आणि आपल्या सगळ्या परिवाराकडून, आमच्या परिवाराकडून, योग परिवाराकडून. खूप छान काम करतायत सगळे, त्या सगळ्यांना खूप खूप नमस्कार. बोधकथेकडे वळतोय आपण की समाधान. समाधान आहे ना ते अनेक गोष्टींच्या मध्ये असतं किंवा काही वेळा नसतंच, काही सगळं मिळून सुद्धा समाधान नाही, मग काही उपयोग नाही. तर ते समाधान अ, कसं ह्याच्यावरती आजची कथा आहे की अ, आई असते ती आई मुलाला रागवत, सोळा वर्षाचा मुलगा आहे, त्याला म्हणते की अरे तुला काहीही दिलं, तुझ्यासाठी काही केलं तरी तू काही समाधानी नाहीयेस, मी तर वैतागले बाबा, आता किती तुझ्या मागण्या पुऱ्या करायच्या, जे हवं ते मिळत गेलं ना म्हणून तू आडमोठा झालाय आणि पांढरा हत्ती झालाय. डोक्याला हात लावून बसलेली दीक्षा आपल्या सोळा वर्षाच्या मुलाला अशा प्रकारे रागवत होती, बोलत होती. पण तो काय ना, त्याचं लक्षच नव्हतं, पण तो मोबाईल घेऊन बसलेला, मोबाईल मध्ये डोकं खुपसून काहीतरी बघण्यात गर्क. त्यामुळे तीन वेळा तिने नीरज नीरज असं करून हाका दिल्या, अरे मी काय बोलते लक्ष आहे का, पण एकदाही त्यांनी ओ दिली नाही. तशा चिडल्या आणि उठून धाडकन त्याचा मोबाईल हिसकला आणि तो सोफ्यावर फेकला, पण तिचा अंदाज चुकला आणि तो जमिनीवर पडला आणि एक खचक असा आवाज झाला आणि मोबाईल फुटला. आता मात्र नीरज जळजळीत नजरेने आपल्या आईकडे बघायला लागला, जणू आता हिला खाऊ की गिळू. हा आविर्भाव बघून दीक्षा अगदी शॉक तिला बसला, धक्का बसला, अरे असा कसा हा. आणि ते काही बोलणार तेवढ्यात त्याने तिला जोरात धक्का दिला आणि धडकेने दरवाजा लागून आणि त्या लावला आणि त्याच्या रूम मध्ये निघून गेला. पण त्या धक्क्याने त्या जोरात जाऊन आपटली दीक्षा. आणि शरीराला दिलेल्या धक्क्यांपेक्षा ना दीक्षाच्या मनाला जबरदस्त धक्का बसला. मनाला बसलेला धक्का हा इतका घातक असतो. कसा बसा तोल सांभाळला तिने, सोफ्याच्या कडेला पकडलं, शुद्ध गेल्यासारखी कितीतरी वेळ त्या बाजूच्या खुर्चीवर बसून राहिली. किती वेळ गेला तिला कळलंच नाही. पण बाहेर अंधारून आलं आणि दाराची बेल वाजली तेव्हा कुठेतरी तिला जाणीव झाली की आपण बराच वेळ एकाच जागेवर बसलोय की काय.
आणि मग ती अगदी कसं बसं सोफ्याला धरत हळू अगदी अ, उठली, पण चालायचं त्राण तिला नव्हतं. बाहेर तिची स्वयंपाक करायला येणारी नीला उभी होती. दीक्षाला असं बघून नीला दचकलीच, पटकन घरात आली, पायावर पाणी घेतलं आणि धावत धावत दीक्षाला हाताला धरून सोफ्यावर तिने बसवलं, पाणी दिलं. खाली मोबाईलचा झालेला चुरा पाहून काहीतरी झालंय याची तिला जाणीव झालेली. ती किचनमध्ये गेली, पाच मिनिटात हातात कॉफीचा मग घेऊन आली. नाही नाही म्हणत असताना सुद्धा तिने दीक्षाला कॉफी पाजली आणि ती कॉफी पोटात गेल्यावर जरा दीक्षाला त्राण आल्यासारखं वाटलं, बरं वाटलं. आता भानावर आलं आणि तिने नीलाकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यातनं घळघळा अश्रू व्हायला लागला. नीला जणू काही घराचा एक भागच होती. गेली दहा वर्ष ती या घरात येत होती. दीक्षाचा नवरा असून नसून एकसारखा होता. कारण काय तर महिन्यातनं एकदा तो शहरात यायचा, हवा तेवढा पैसा मुलावर उधळायचा, नको तेवढे त्याचे लाड करायचं आणि निघून जायचं. म्हणायला मोठ्या हुद्द्यावर होता कुठल्या तरी दुसऱ्या शहरात, पण यांना दुसरीकडे न्यायचं नाही, इथे आपलं घर आहे आणि इथेच ठेवायचं हे त्यांनी पक्क ठरवलेलं. यामुळे तो नेहमी नसायचा. दीक्षाचं आणि त्याचं जणू काही पूर्ण बंध तुटल्यासारखेच झाले होते. मुलाचा बाप म्हणून त्याला ती घरात घ्यायची, त्या पलीकडे त्याचं हे असलं वागणं तिला अजिबात पसंत नव्हतं, आवडत नव्हतं. आणि या सगळ्याची कल्पना नीलाला होती, कारण ती दहा वर्ष या घरात येत होती आणि नीला आणि ती एका वेगळ्या बंधामध्ये बांधल्या गेलेल्या होत्या. कारण नीला सुद्धा एकटी होती आणि त्यामुळे बऱ्याच वेळा ती इथे राहायची सुद्धा. अगं ताई बरं नाहीये हे दिसतंय, काय झालंय आणि नीरज कुठे गेलाय? रडून रडून शांत झालेली दीक्षा आता कुठे थोडी नॉर्मल येत म्हणाली तिला, अगं नीलू, आजवर मी सगळं सहन केलं ग, पण साध्या मोबाईलच्या कारणावरून माझ्याच मुलाने मला धक्का मारून पाडलं, हे मी कसं सहन करू सांग? त्याला रागात त्या मी काही माझ्यावर मी त्याला हात उचलला नाही, त्याला फक्त रागवत होते, पण त्यांनी मात्र असंच काहीतरी केलं ना मला, माझ्यावर हात उचलल्यासारखं धक्का देऊन. नीला शॉक झाली, पण स्वतःला सांभाळत तिने दीक्षाच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, शांत हो ताई, शांत हो. दीक्षाने तिला काय झालं ते सविस्तर सांगितलं. तिने बाजूला होऊन घरातले दिवे लावले. नीरजच्या रूम मध्ये डोकावलं तर तो रुबाबात गाणी ऐकत होता. नीरज, तू असं कसं वागू शकतो? जा आईला सॉरी म्हण, ती किती दुखावली आहे. तू कोण मला सांगणारी? तिचं चुकलंय, तिने माझा फोन फोडला, ती सॉरी म्हणेल. आत्ताच्या आत्ता मला तसाच मोबाईल हवाय, तरच मी तिच्याशी बोलेन, नाहीतर मला काही गरज नाही कशाची आणि तिची. तू एक मॅड आहेस, तशीच वाग, जा, मला नको, मला माझ्यासाठी पास्ता करून आण.
त्याचा हा आविर्भाव नीला बघतच राहिली. त्याचे हावभाव, त्याचे शब्दोच्चार, त्याचं हे ॲटिट्यूड भयंकर मगरूर असं वाटत होतं. तो ऐकायला तयारच नव्हता. पण त्याला कशाची जाणीव सुद्धा नाहीये हे पण कळत होतं. नीला आता मनातनं फार खवळली. ताई चला आज आपण बाहेर जेवायला जातोय आणि हो मी तुम्हाला नेते आज. का आणि कशाला या प्रश्नचिन्हात दीक्षा बघत होती, पण तेवढ्या वेळात नीलाने तिच्यासाठी वॉर्डरोब मधून एक ड्रेस काढून आणला, हाताला धरून वॉशरूम कडे नेलं, तिला फ्रेश व्हायला सांगितलं आणि घरातल्या काही गोष्टी आवरून ठेवल्या. मुद्दामून नीरजसाठी काहीही तिने न केलं केलं नाही. तो पास्ता नाही त्यांनी मागितलेला की इतर काही काही खाण्यासाठी केलं. आणि दीक्षा बरोबर ती बाहेर पडली. नीला, अगं नीरज काय खाईल, त्याच्यासाठी तर तू पास्ता केला नाहीयेस. अहो मुद्दामून नाही केलाय, त्याला कळलं पाहिजे. अगं पण ताई तू एक आईच्या भावनेतनं विचार करते, पण आता पण त्याला संस्काराचा दृष्टिकोन आपण पाहिला पाहिजे आहे. म्हणजे मी कमी पडले का ग? अगं कमी नाही, जास्त पडली आहे म्हणून असं होतंय. दीक्षा काही न बोलता तिच्याबरोबर चालत राहिली. नीलाने रिक्षा केली. नव्याने सुरू झालेल्या एका रेस्टॉरंटमध्ये त्या आल्या. टेबलावर बसल्यावर तिने मेनू कार्ड दीक्षाकडे दिलं, पण दीक्षा कसल्याच मूडमध्ये नव्हती. शेवटी तिने एक पनीर टिक्का आणि दाल चार रोटी असं मागवलं, ग्रीन सॅलड मागवलं ना, ऑर्डर देऊन टाक. तू का एवढं मागवतेस नीला? अहो आपल्याला खाण्यासाठी एवढं. आज तू खायचंय ताई, तुझ्यासाठी आहे, पण माझा मुलगा उपाशी आहे ग. आईच शेवटी ती. तिला ते वाटलंच की माझा मुलगा तिकडे उपाशीने काही केलेलं नाही आणि तो काही अं, करणार नाही. ती नीला म्हणाली काही उपाशी राहत नाही तो, घरात फ्रुट्स आहेत, मॅगीचे चार पॅकेट पडली आहेत, सोया स्टिक्स आणि भुजिया शेव पडली आहे, लागलं तर चुरमुरे आहे, फरसाण आहे, खाईल तो, तू जेव बरं छानपैकी. दीक्षा काहीच बोलली नाही. जेवण समोर आलं. आता नीलानीच तिला पुढाकार घेऊन आणलं होतं, त्यामुळे ती जेवायला लागली. नीला काही वेगवेगळ्या विषयांवर बोलायला नीलाने सुरुवात केली आणि दीक्षा त्याच्यात इंटरेस्ट आहे असं दाखवत होती, पण तिला खरं तर मन लागत नव्हतं. ताई लहानपणी तुझ्या घरी भाग बाग होती का ग? तिने विचारलं नीलाने. तर दीक्षा म्हणाली हो होती ना, आणि मी झाडांची खूप काळजी घ्यायची, मला फार आवड आहे. अच्छा, तर मग एखादं झाड वेड्या वाकड्या फांद्या घेत असतील तर काय करतात ग? अगं अशा वेळी जे कोवळे कोवळे देठ येतात ना त्याला आधीच खुडायचं, म्हणजे ते झाड पुढे वाढताना सरळ आणि व्यवस्थित वाढतं. हो का, बरं. इतकं बोलून नीला शांतपणे जेवायला लागली. काही मिनिटं शांत गेली आणि ही असं का बोलली हा विचार नीला करत दीक्षा करत होती. आणि तिने नीलाकडे पाहिलं सहेतू तिची ट्यूब पेटली की काहीतरी मुद्दाम म्हणजे नीरज वरून हिला काहीतरी सांगायचंय, समजवायचंय येत ना मला. आणि मग हसली ती. जेवण करून छान फेरी मारून आईस्क्रीम खात खात त्या हसत हसत घरी आल्या. त्यांना तसं हसत बोलत हातात आईस्क्रीम घेऊन आलेल्या पाहून नीरज खूप चर चरफडला, अगदी चिडलाच, अगदी तावातावाने समोरच्या वस्तूंची फेकाफेक करायला लागला. तशा त्या दोघी त्याच्या रूम मध्ये जाऊन त्याच्या वस्तूंची तोडफोड करायला लागल्या.
कारण नीलाने चांगलंच समजावलं होतं. त्याचे हेडसेट त्यांनी तोडून टाकले, त्याचं गिटार जमिनीवर फेकलं, त्याचं ते परफ्यूम अस्ताव्यस्त फेकलं. ते पाहून तो शॉक हो झाला आणि बघतच राहिला, या दोघी असं वागताय. तरी आपला आडमुठेपणा दाखवत नीलाला म्हणाला, तुला पास्ता सांगितला होता ना, का नाही बनवला? नव्हता बनवायचा मला, मी उपाशी आहे, मला काही फरक पडत नाही, राहा उपाशी. आई बघ बरं, कामवाली असून मला बोलतीये, लायकी नाही तिची माझ्यासमोर बोलण्याची, तरी तोंड वर काढून बोलतीये, असं तो म्हणाला. तसं दीक्षाने त्याच्या मुस्कटात लगावली. आपली आई मारते आणि ते सुद्धा आपल्याला या जबरदस्त म्हणजे या कामवालीवरून जबरदस्त शॉक त्याला बसला, गाल चोळत उभा राहिला. खबरदार तिला कामवाली म्हणाला असतं, माझी बहीण आहे ती आणि आजपासून इथेच राहणार, तुला नसेल राहायचं तर तू जाऊ शकतोस घराबाहेर. आणि त्याला हे सगळं इतकं अनपेक्षित होतं की स्वतःच्या इगोला सांभाळत सांभाळत तो रागारागाने बॅग घेतली आणि मित्राकडे निघून गेला. दोन दिवस तो आलाच नव्हता, त्यांना काळजी वाटत होती. पण बरोबर अं, त्याच्या मागावर त्या होत्या. तिसऱ्या दिवशी मित्र त्याच्या मागे लागला, अरे आता तू तुझ्या घरी जा, माझे आई बाबा काही तुला राहिलं नाही म्हणतात, दोन दिवस आलास राहिलास काही हरकत नाही, पण आता मात्र तुझ्या घरी जा. तसं त्याचं धावं दणाणलं. कोणीच मदत करत नाही म्हटल्यावरती गपगुमान घराकडे आला. घरात लॅच उघडून आत आला आणि बघतो तर काय, या दोघी होत्याच, शिवाय आणखी एक माणूस पण तिथे होता. तिथेच थांब नीरज, आई कडाडली. बॅग खाली टाकून तो उभा राहिला आणि नीलाकडे रागाने बघत होता. तिने दुर्लक्ष केलं. तुला जर घरात यायचं असेल तर मी सांगेन ते ऐकावं लागेल. तो मध्येच बोलायला गेला. तशी दीक्षा आहे ती एकदम चिडली, हाताने त्याला थांबवलं. म्हणे पुढचं एक वर्ष तरी या काकांच्या बरोबर तुला राहायचंय आणि त्यांच्या सेंटरमध्ये, डेव्हलपमेंट सेंटर आहे तिथे जायचंय. तो चमकलाच. तो माणूस म्हणजे तो काका खूप करारी असा वाटला त्याला, दिसतच होता तसा. पण मला नाही जायचं, तुला नाही विचारते मी, सांगते तुला, तुझे बाबा कायमचे परदेशी निघून गेले आणि त्यामुळे तुला आता अं, ह्या काकांबरोबर जायचंय. तुला या घरात परत यायचं असेल तर मी सांगेल ते करावंच लागेल. तिथे तुला सगळं ट्रेनिंग मिळेल, ते पूर्ण करायचं, सगळं शिकायचं. तिथे नाही मोबाईल, नाही टीव्ही, नाही म्युझिक, जे आहे ना ते मात्र खूप अमेझिंग असणार आहे बरं का. तिथलं झालं की हे काका तुला इथं आणून सोडतील. तिने हातातला फॉर्म त्याला दाखवला, त्यावर त्याची सही घेतली आणि पेरंट म्हणून स्वतः हमी सही केली गॅरंटीची आणि त्या माणसाला दिली. नीलाने त्याच्या गरम गरम त्याला पास्ता आणून दिला. तसं त्याने तिच्याकडे केविलवाण्या नजरेने पाहिलं. नीला आणि दीक्षा दोघीही आपले आपले अश्रू आवरून आवरून आणि अशा स्ट्रॉंग म्हणून वागत होत्या. थोड्या वेळाने नीलाने त्याची बॅग पॅक केली, बाहेर आणली, त्याच्या हातात दिली. त्याच्या खर्चाचे पैसे त्या माणसाच्या हातात दिले. नीरजला अगदी मोजकेच काही दिले आणि सांगितलं तिथे सगळी सोय आहे, फक्त तिथून कुठेही पळून जाता येत नाही हे लक्षात ठेव.
पहिल्यांदा रडवेल्या नजरेने त्याने आईला पाहिलं आणि नीलाला सुद्धा आणि आईला सुद्धा एक अशी मनोमन मिठी मारली त्याने की आता ह्या दोघी मला लाड करायला तिथं नाहीयेत. आणि त्यामुळे त्यांनी ती मनोमनी मारली, कारण आता काय मला जावंच लागणार आहे. लगेच तो त्या माणसाबरोबर काही न बोलता निघाला. त्याच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीला त्या नजर भरून बघत होत्या दोघी पण. तो नजरेआड होताच त्यांचा बांध फुटला आणि दोघी जणी एकमेकींच्या गळ्यात पडून बराच वेळ रडत होत्या. त्या दोघी जणी देवघरात गेल्या, देवापुढे दिवा लावला आणि मनोभावे हात जोडले, प्रार्थना केली, आपला नीरज या नवीन उपक्रमात यशस्वी होईल आणि उज्ज्वल भविष्यासाठी वाटचाल करेल अशी ईश्वराकडे प्रार्थना केली. ताई, आज तू ते चुकीचे कोंब मोडून काढलेस बघ, नक्की यश येणार तुझ्या प्रयत्नाला आणि हे झाड ना खूप बहरून मोठं मोठं होणार आहे बघ. नवरा कायमचा परदेशी निघून गेलेला आणि मुलगा जवळ नाही, या दोन्ही बाजूंनी खचून गेल्यासारखं वाटलं अं, दीक्षाला. पण नीलाचा भक्कम आधार तिला मिळाला होता. त्या सरांकडून नीरजची प्रगती कळत होती. नीरज बरोबर महिन्यात एकदा तिथल्या लँडलाईनवर बोलणं पण व्हायचं नीरज बरोबर. एका वर्षानंतर त्यांच्या घराच्या रात्री दोन वाजता अशी बेल वाजली. एवढ्या रात्री कोण आलं म्हणून दोघींनी दबकत दबकत दार उघडलं तर बाहेर एक सोल्जर कट केलेला, उंच, कडक इस्त्रीचे कपडे घातलेला, चेहऱ्यावर हसू असलेला एक मुलगा उभा होता. एकदम ओळखताच न येणारा तो कोण असं बघत असताना दीक्षा एकदम जोरात म्हणाली, नीरज. हसत हसत नीरजने आपल्या आईला आणि नीला मावशीला नमस्कार केला. दीक्षाचे नीरजला दीक्षा दीक्षाने त्याला घट्ट पकडून ठेवलं. बराच वेळ तिच्या डोळ्यातनं पाणी गळत होतं. बरोबर त्याचे सर सुद्धा होते. ज्या विश्वासाने दीक्षाने त्यांच्याकडे त्याला सोपवलं होतं त्या विश्वासाला जागे राहून आज रूपांतरित नीरजला ते परत सुपूर्द करायला आले होते त्याच्या आईकडे. तुमचा मुलगा अब्सोल्युटली आउटस्टँडिंग हा, असं ती म्हणाली. स्टडी काय, स्पोर्ट्स काय, हॉर्स रायडिंग काय, रिव्हर राफ्टिंग काय, rifle shooting, running, communication skill सगळ्यात जबरदस्त खणखणीत नाणं आहे तुमचा मुलगा, अगदी बंदा रुपयाच म्हणा ना. सरांच्या त्या बोलण्याने दीक्षाच्या डोळ्यातनं आनंद अश्रू आले. तिने नीलाचा हात घट्ट पकडला. त्याला डेव्हलपमेंट सेंटरला पाठवायची आयडिया तर नीलाचीच होती ना. समाधानाने आणि कृतज्ञपणाने दीक्षा नीलाकडे बघत होते. दोघींच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान विलसत होतं. आपण वेळीच सावध झालो आणि मार्ग शोधला याचं समाधान दीक्षाला सुखावत होतं. नीलाचं ऐकलं आणि नीलाने आपल्याला हे सुचवलं. मनोमन नीलाला खूप नमस्कार केला तिने. खूप तिला तिच्याबद्दल छान वाटलं. नीला एका बहिणीसारखी खंबीरपणाने पाठीशी उभी होतीच. त्यामुळे दोघींना एकमेकींवर एकमेकींचा दोघींनाही असा प्रचंड असा आधार मिळालेला होता. आणि आपण नीरजचं आयुष्य योग्य दिशेला आणलं या आणू शकलो याचं अतीव समाधान मनात होतं. खरोखरी आपण त्यांचं समाधान समजू शकतो आणि योग्य निर्णय योग्य वेळी कठोर होऊन घ्यावे लागले तरी ते घ्यावेत. पण अशा प्रकारे आपला मुलगा समोर इतका सुंदर आणि इतकं त्याचं कौतुक करणारे पाहिल्यावर मात्र दीक्षा मनोमनी अत्यंत समाधानाने मनातल्या मनात खूप खुश झाली. हरिओम.